आपण पाहत आहात जत मराठी news. Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. अंकले येथील श्री सिद्धनाथ विद्या मंदिरात वार्षिक क्रीडा व पाककला स्पर्धेचा जल्लोषात समारोप. जत तालुक्यातील महाराणी देवी अहिल्याबाई होळकर एज्युकेशन सोसायटी, सांगली संचलित श्री सिद्धनाथ विद्यामंदिर, अंकले येथे शालेय अंतर्गत क्रीडा स्पर्धा व पाककला स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. दिनांक नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस शुक्रवार रोजी क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, संस्था समन्वय समितीचे कार्यवाह श्री बी पी सरगर, उपाध्यक्ष मोहन दुधाळ, नामदेव एडके, ग्रामपंचायत सदस्या चौगले मॅडम व मुख्याध्यापक मस्के सर यांच्या हस्ते झाले. क्रीडा स्पर्धेमध्ये लहान व मोठ्या गटात कबड्डी, लांब उडी, रस्सीखेच, लिंबू चमचा, स्लो सायकल आदी स्पर्धा घेण्यात आल्या. कबड्डी लहान गटमध्ये इयत्ता सातवीने प्रथम, सहावीने द्वितीय व पाचवीने तृतीय क्रमांक पटकावला. मोठ्या गटात मुलांमध्ये आठवी अ आणि मुलींमध्ये नववी अ यांनी प्रथम क्रमांक मिळवला. वैयक्तिक स्पर्धेमध्ये लांब उडी लहान गटात ओम हनुमंत ओलेकर प्रथम, विश्वजित नरेंद्र दुधाळ द्वितीय ठरले. मोठ्या गटात मुलांमध्ये आकाश संतोष दुधाळ प्रथम, श्रेयश अनिल जानकर द्वितीय, मुलींमध्ये प्रियंका पांडुरंग प्रथम, गौरी शहाजी ऐवळे द्वितीय व मैत्री संतोष सरगर तृतीय ठरल्या. दिनांक दहा जानेवारी दोन हजार सव्वीस शनिवार रोजी झालेल्या फनी गेम्स स्पर्धांनी विद्यार्थ्यांमध्ये विशेष उत्साह निर्माण केला. लिंबू चमचा, स्लो सायकल स्पर्धांमध्ये लहान व मोठ्या गटातील अनेक विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली. रस्सीखेच स्पर्धेत लहान गटात इयत्ता सातवीने तर मोठ्या गटात मुलांमध्ये आठवी ब व मुलींमध्ये नववी अ यांनी प्रथम क्रमांक मिळवला. या सर्व क्रीडा स्पर्धांचे यशस्वी नियोजन क्रीडा विभाग प्रमुख श्री N P Sargar, Shri A M Gadade, Shri R K Sargar यांनी केले. तसेच कदम madam, Waghmode madam, Advalkar madam, Kudche madam, Nakil madam, Jadhav sir, सर्व शिक्षकांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री हेगडे सर यांनी प्रभावी शैलीत करून विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवला. विद्यालयात आयोजित पाककला स्पर्धा हेही महत्त्वाचे आकर्षण ठरले. विद्यार्थ्यांनी ग्रामीण व पारंपरिक स्वादांचे रुचकर पदार्थ सादर केले. परीक्षण वाघमोडे मॅडम, कदम मॅडम, हेगडे सर यांनी केले. लहान गटात प्रथम अनुष्का बाळासो गलटे, द्वितीय विराज धनाजी दुधाळ, तर तृतीय शौर्या दीपक माने व तनिष्का बापूसो शेळके यांनी विभागून देण्यात आला. मोठ्या गटात प्रथम सुदीक्षा अप्पासो एडके, द्वितीय ऋतुजा सुरेश दुधाळ, तर तृतीय समर्थ संतोष कुलकर्णी व मानसी दत्ता दुधाळ यांना विभागून देण्यात आला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळाल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.